शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागातर्फे यवतमाळ शहरातून पथनाट्याच्या माध्यमातून आरोग्याप्रती जनजागृती करण्यात आली.
maharashtra शासनाच्या वतीनं सार्वजनिक आरोग्य विभाग आणि समाज कल्याण विभागाच्या संयुक्त वतीनं यवतमाळ शहरातील विविध तालुक्यातील खेड्यापाड्यात व्यसनमुक्ती तसंच आरोग्य या विषयावर पथनाट्यांच्या माध्यमातून आणि रथ काढून जनजागृती केली जाते आहे. यवतमाळ शहरात तहसील कार्यालयात पथनाट्यातून जनजागृती करण्यात आली. या पथनाट्यातून नागरिकांना विविध योजनांविषयी माहिती देण्यात आली.
महिलांना, माझ्या पुरुषांना जपा, काळजी घ्या आणि तसा प्रयत्न करा. आपण आपल्या आरोग्याची दक्षता घ्यायची आहे.
तर आम्ही गावागावातमध्ये तहसील पातळीवर जाऊन, खेड्यापाड्यामध्ये जाऊन प्रत्येक नवीन पिढी आता हल्ली वर्तमान काळामध्ये व्यसनाच्या नादी लागलेली आहे आणि याला वाचवायचं असेल तर एक पथनाट्य असे एक माध्यम आहे. हे दारू आपला घात कसा करते, नवीन पिढी तंबाखू, खर्रा, गुटखा या सगळ्या आपल्या शरीरात घेऊन शरीराचा नाश होत आहे. तर याने शरीरच नाश नाही होत, तर आपला जो विचार करण्याचा मेंदू आहे हा खराब हो झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून शासनाने आम्हाला हे काम दिलेलं आहे का तुम्ही गावागावामध्ये, खेड्यामध्ये जाऊन, शहरामध्ये जाऊन हा प्रचार करा की व्यसनाने आरोग्य खराब होते. जर आरोग्य खराब झालं कुटुंबातल्या माणसाचं तर कुटुंब उद्ध्वस्त होऊन जाते. म्हणून आपण शासनावर, शासनाने आम्हाला जी जबाबदारी दिली आहे ते शासनाचं आम्ही काम योग्य रीतीने या ठिकाणी पार पाडतो. गाण्या समाज कल्याण विभाग या माध्यमातून आम्ही जनजागृती करत आहोत आणि त्यांनी आमच्यावर जी जबाबदारी सोपवलेली आहे आम्ही तन्मन धनाने आम्ही देवातून आरोग्यावर कशाप्रमाणे कशापासून तो एक आपल्या आरोग्यावर परिणाम होतो आणि आपलं आरोग्य समाप्त होतो आणि नवीन पिढीसुद्धा या व्यसनाच्या मागे लागलेली आहे, म्हणून याच्यापासून त्यांची सुटका व्हावं म्हणून या माध्यमातून आम्ही गीत गायनातून म्हणा, पथनाट्याच्या माध्यमातून हा रोड शो करत आहोत.